माझं नाव सिया आहे. मी वीस वर्षाची होती. आमचं खूप मोठं घर होतं. तिथे काही रूम आम्ही भाड्याने दिली होती. काही महिन्याआधी आमच्या इथं एक प्रमोद नावाचा मुलगा राहायला आला होता. घरात त्याची आई आणि वडील राहत होते. प्रमोदची वय लगभग पंचवीस वर्षाचा होता. त्याचे घरची परिस्थिती गरिबाची होती. त्याचे वडील टेम्पो चालवायचे आणि त्याची आई घरकाम करायची आणि तो रिक्षा चालवायचा आणि आईला कामात मदत करायचा. मी कॉलेजचा अभ्यास करत होती. मला घरचं काही काम येत नव्हतं. स्वयंपाक तर अजिबात येत नव्हता. आणि एकदा अचानक घरच्यांना सात आठ दिवसासाठी बाहेरगावी जावं लागणार होतं आणि मला बाहेरचं जेवण जास्त आवडत नव्हतं. त्यामुळे घरचे चिंतित होते की मला घरचं जेवण कोण बनवून देणार. तेवढ्यात आई म्हणाली, सात आठ दिवसाची तर गोष्ट आहे. मी विमलला सांगते, ती तुला सकाळचा नाश्ता, दुपारचा टिफिन आणि घरचं काम ती आवरून घेईल. मी आईला सांगितलं, ठीक आहे. घरचं जेवण खायला मिळणार होतं, त्यासाठी मलाही ते बरोबर वाटलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण सहा वाजायला गावाला निघून गेले. ते गेल्यानंतर एक तासाने घरची बेल वाजली आणि मी नाईट ड्रेस घातला होता. मी दरवाजा उघडवला आणि समोर विमल मावशी होती. मावशी बोलू लागली, मला घरचं काम आवरायचं आहे. मी त्यांना आत बोलवलं आणि मग ते घरचं काम करू लागले. किचन साफ केला, घरामध्ये झाडू मारून फरशी पुसायला लागले. मी हॉलमध्ये सोफ्यावर बसली होती आणि विमल काकूकडे बघत होती. विमल काकू थोडी नाराज दिसत होती. मी काकूंना विचारलं, काय झालं? ते बोलू लागले, काही नाही. मी त्यांना विचारलं, आईने तुम्हाला कामाचे किती पैसे दिले? तर ते बोलू लागले, आठशे रुपये देणार आहेत. मला समजलं की विमल मावशी त्यामुळे नाराज होते, कारण की घरचं सगळं काम, टिफिन, नाश्ता सगळं करून तिला फक्त आठशे रुपये देणार होती. मी त्यावेळेस काहीच बोलले नाही. मी हॉलमध्ये सोफ्यावर बसली होती आणि विमल मावशी बोलू लागली, सिया दीदी, घरचं काम सगळं झालं, तुमचा नाश्ता पाठवू का? मी त्यांना हो सांगितलं आणि ते घरी गेले. मी सोफ्यावर बसून माझ्या मित्राचे फोटो बघत होते. त्याचे फोटो बघता बघता मी उत्तेजित होऊ लागले आणि तेवढ्यात दरवाजामध्ये प्रमोद आला. प्रमोद माझ्यासाठी चहा आणि नाश्ता घेऊन आला होता.
तो बोलू लागला, मॅडम हे कुठे ठेवू? मी त्याला बोलू लागले, काय मॅडम? तर तो बोलू लागला, मी तुम्हाला काय बोलू, मॅडमच तर बोलावं लागेल ना. मी त्यांना बोलू लागले, नाही, माझं नाव सिया आहे, तू मला सिया बोल. तो बघायमध्ये खूप सुंदर होता. त्याचं शरीर भरगच्च होतं. मित्राचे फोटो बघता बघता मी अशीही उत्तेजित झाली होती. त्यात प्रमोद आला. त्याला बघून आता मला कसं तरी वाटू लागलं. तो मला बोलू लागला, सिया मॅडम चहा देऊ का? मी त्याला बोलले, हो, पण तू मला फक्त सिया बोल, मॅडम नको. तो बोलू लागला, ठीक आहे. त्याने मला चहा दिला. मी चहा पिता पिता त्याच्याकडे निरखून बघत होती. मी त्याला आपल्या डोळ्यात न्याहाळत होती. तो खूप सुंदर होता आणि तो मला खूप आवडला. मनात विचार आला की याला लगेच मिठी मारावी आणि त्याच्या ओठावर ओठ ठेवून किस करावी. माझ्या मनात त्याच्याविषयी खूप इच्छा निर्माण होऊ लागले. मी स्वतःला खूपच सावरलं, पण माझ्या मनात आता प्रमोदविषयी खूप चावट विचार यायला लागले. पण काय करावं ते मला सुचत नव्हतं. मी त्याला बोलू लागले, प्रमोद तू इथे बस, मी नाश्ता नंतर करते आणि मी आंघोळ करून येते. आणि असं बोलून मी आंघोळीला गेले. आंघोळ झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी कपडे माझे कपडे बाहेरच विसरले. मी हळूच बाथरूम मधून बाहेर निघून अलमारीकडे गेली. प्रमोद हॉलमध्ये बसला आहे हे माझ्या लक्षात नव्हतं. मी पटकन अलमारीकडे गेली. अलमारीकडे जात असताना माझ्या पाण्याने ओला पाय फरशीवर सटकला. मी लगेच अलमारीला हात लावला आणि त्यामुळे माझा पाय जागेवरच मुरगळला आणि माझ्या पायामध्ये कळ आली. पाय मुरगळला होता तसंच खाली बसून अलमारीमधून नाईटी का काढली आणि अंगात टाकली. अंगात टाकत असताना पायाची हालचाल झाली आणि म्हणून मी आरोडी मारली. माझी आरोडी ऐकून प्रमोद पटकन माझ्या रूममध्ये आला. प्रमोद माझ्या जवळ आला आणि बोलू लागला, काय झालं? एवढ्या गडबडीत का निघाल्या? थोडं आरामात करायचं ना. त्याने माझा हात त्याच्या खांद्यावर ठेवला आणि मला पलंगावर बसवलं. त्याने दोन उशी माझ्या आजूबाजूला ठेवल्या आणि माझ्या पाठीला हात लावत त्याने अलगद मला बेडवर झोपवले. प्रमोदचा हात माझ्या पाठीला लागल्यावर माझ्या मनात एक वेगळीच हुरहुर लागली आणि त्याच्या स्पर्शाने मला वेड लागलं. मी त्याला बोलू लागले, माझ्या पायाच्या मुंड्यामध्ये खूप दुखतं आहे, आयोडॉक्सची बॉटल आणून द्या प्लीज. प्रमोदने बॉटल आणली. मी उठून बसण्याचा प्रयत्न करत होती. त्यावर प्रमोद म्हणाला, तुम्ही उठू नका, मी लावून देतो. प्रमोद बेडच्या खाली बसला आणि त्याच्या रफ हाताने माझ्या पायाच्या मुंदाला तो क्रीम लावू लागला. पायाच्या मुंदाला क्रीम लावून झाल्यानंतर प्रमोद बोलू लागला, अजून कुठे दुखत आहे का? मी त्यांना बोलले, माझ्या पायाच्या मांडीत दुखत आहे. तो बोलू लागला, कुठं? मी त्याला बोटाने तिथं दाखवू लागले. त्याने परत क्रीम घेतलं आणि माझ्या थोड्या नाईटी वरती करून तो क्रीम लावू लागला. त्याचा तो स्पर्श होताच मला कसं तरी होऊ लागलं आणि मनात नको नको ते विचार येऊ लागले. मला आता खूप मजा येऊ लागली होती. असं वाटत होतं त्याला आताच मिठीत घ्यावं. पण मी त्यावेळेस स्वतःला परत सावरलं. माझ्या मनात काय चालू आहे हे सगळं त्याच्या लक्षात आलं होतं, पण तो काहीच बोलला नाही. मी त्याच्याकडेच बघत होती. तो आनंदाने क्रीम लावत होता. त्याच्या चेहऱ्यावरील एक वेगळी चमक होती. बहुतेक त्याच्याही इच्छा होत होत्या. ते मला सगळं त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. आता माझी उत्तेजना वाढू लागली. तो माझ्याकडे बघू लागला आणि मी त्याच्याकडे बघत होती. त्याला ते जाणवलं आणि तो स्वतःला सावरत तिथून उठला आणि बाथरूममध्ये हात धुवायला गेला. हात धुवून तो परत माझ्याजवळ आला. मी त्याला बोलू लागले, आज मी कॉलेजला नाही जाऊ शकणार. मी आज घरीच आराम करते. तुम्ही असं करा, माझं जेवण इकडं आणून ठेवा ठेवून द्या आणि तुम्ही तुमच्या कामाला जा. त्यावर प्रमोद म्हणाला, मी तुम्हाला असं सोडून जाऊ शकत नाही. आई दुसऱ्या दोन तीन घरी धुणी भांडीला जाणार आहे. ती आता संध्याकाळी सहा वाजेला येईल. तोपर्यंत मी इथेच थांबतो. मी त्यांना बोलू लागले, नाही तुम्ही जा, उगीचच माझ्यामुळे तुम्हाला त्रास. तर तो बोलू लागला, त्यात कसला त्रास, मी माझं काम मॅनेज करून घेईल, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही फक्त आराम करा. आणि तो हॉलमध्ये जाऊन बसला. मी बेडवर बेडरूममध्ये आराम करत होती. मी त्याला आवाज दिला आणि तो पटकन आला. बोलू लागला, काही हवं आहे का? मी त्याला बोलले, नाही, मला एकटीला खूप बोर होत आहे, तू थोड्या वेळ इथं बस ना. आणि मग तो आणि मी दोघेजण गप्पा मारू लागले. तो त्याच्या कामाविषयी बोलू लागला आणि मी माझं कॉलेज विषयी बोलू लागले. दोघांचे मस्त गप्पा चालू झाले होते आणि अचानक मला भूक लागली. मी त्याला बोलले, मला भूक लागली आहे. तर तो बोलू लागला, मी घरून टिफिन घेऊन येतो, आईने बनवला आहे, फक्त उचलून आणायचा आहे. मग मी त्याला बोलू लागले, तुझ्या पण घेऊन ये, आपण दोघी जण एकत्र खाऊ. आणि मग तो घरी गेला आणि दोघांचा टिफिन घेऊन आला. माझ्या मनात एक वेगळीच हालचाल चालू होती. मी त्याचाच विचार करू लागले. त्याने टिफिन आणला आणि माझ्या जवळ आणून ठेवला. खाण्यासाठी प्लेट आणायला तो किचनमध्ये गेला.
तेवढ्यात मला जोराची बाथरूम आली. मी बेडवरून उतरण्याचा प्रयत्न करू लागले आणि तेवढ्यात माझ्या मांडीत कळ आली आणि माझा पायाचा मुंडा दुखायला लागला. तेवढ्यात तो आला आणि बोलू लागला, थांबा, काय झालं? मी त्याला बोलले, मला बाथरूमला जायचं आहे. तर तो बोलू लागला, थांबा, मी तुम्हाला घेऊन जातो. मला उठवलं आणि मी त्याच्या खांद्यावर हात ठेवून बाथरूम पर्यंत गेले आणि भिंतीला हात लावून मी आत गेली. तो तिथं बाथरूम जवळ उभाच होता. मी माझ्या एका हाताने प्रयत्न करू लागली. एक भिंतीला लावल्यामुळे मी दुसऱ्या हाताने कपडे वरती करू लागले, पण एका हाताने ते होत नव्हतं म्हणून मी भिंतीचा हात काढला. तेवढ्यात माझा तोल जाऊ लागला आणि मी पडणार होती. तेवढ्यात मी स्वतःला सावरून घेतलं आणि परत भिंत पकडली. प्रमोदला त्याचा आवाज बाहेर गेला आणि तो पटकन आतमध्ये आला आणि काय झालं म्हणून विचारलं. मी त्याला बोलले, माझ्या हाताला लागलं आहे आणि काय झालं मी त्याला ते सगळं सांगितलं. तो विचारात पडू लागला की काय करावं. मी त्याला बोलू लागली, तुम्ही एवढा विचार नका करू, मी करते. तर तो बोलू लागला, तुम्ही कसं करणार, तुम्हाला एवढा त्रास होत आहे, तुमच्याकडून व्यवस्थित उभं राहिलं जात नाही आहे, त्यात तुम्ही हे सगळं कसं करणार? तो बोलू लागला, तुम्ही हळूवार बसा, मी तुम्हाला मदत करतो. आणि हे ऐकून मी थोडी दचकली आणि मग त्याने मला बाथरूम करायला स्वतःहून मदत केली. मला वाटत होतं की त्याला आताच घट्ट मिठी मारावी, पण हिंमत केली नाही. माझी बाथरूम झाल्यावर त्याने मला हात पकडून माझ्या बेडजवळ आणलं. मला एवढं फारसं लागलं नव्हतं, पण मी नाटक करत होती. आता माझ्याकडून राहिलं जात नव्हतं. तो मला बेडवर टाकत असताना मी त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या मानेवर किस करू लागले. प्रमोद बोलू लागला, काय करतेस? मी त्याला काहीच उत्तर दिलं नाही आणि मी फक्त त्याच्यावर प्रेम करत होती. तो बोलू लागला, कोणीतरी येऊन जाईल. मी त्याला काहीच उत्तर दिलं नाही आणि त्याचं तोंड माझ्याकडे केलं आणि त्याच्या होटावर माझे होठ ठेवले आणि एक जोराचं लिप किस करू लागले. प्रमोद बोलू लागला, कोणी येईल हे बरोबर नाही. पण मी त्याचं काहीच ऐकत नव्हती. थोड्या वेळानंतर तोही मला साथ देऊ लागला. प्रमोद बोलू लागला, तुला तर दुखत होतं ना, तू सगळं मुद्दाम करत होती का? मी त्याला बोलले, मी मुद्दाम नाही करत आहे, मला खरंच लागलं आहे, पण जास्त नाही आहे. आणि मग आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करू लागलो. आम्ही जोरात लिप किस करू लागलो. त्यात तो बोलू लागला, तू माझ्याशी खोटं बोललीस का?
मी बोलले, नाही, मला थोडं दुखत आहे. पण आता माझ्याकडून राहिलं जात नव्हतं. माहीत नाही हे सगळं कसं काय घडलं. तुम्ही जेव्हा पासून आमच्या घरी आले तेव्हापासून सारखे माझ्या मनात तुझ्याविषयी विचार येऊ लागले. कधी एकदा तुला माझ्या मिठीत घेऊ असं मला झालं. मी त्याला बोलू लागली, तू खरंच खूप सुंदर आहे. तू मला समजून घेतोय. तू माझ्यासाठी एवढं करतोयस. असं बोलता बोलता आम्ही कपडे काढले. तुझं भरगच्च शरीर मला खूप आवडलं. असं बोलून आम्ही बेडवर आडवे झालो. प्रमोद बोलू लागला, मी जेव्हा घरात आलो आणि तुला बघितलं तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडलो. आणि मग तो नको नको ते चाळे करू लागला. मी खूप शहारून गेली होती. माझ्या मनात प्रेमाचे विचार येऊ लागले. माझ्या चेहऱ्यावर एक नवीन चमक आली होती. प्रमोद मला बोलू लागला, तुला मी किती आवडतोस. मी त्याला सांगितलं, तू मला खूप आवडतोस. मग तो बोलू लागला, तू मला आधी का नाही बोलली? मी त्याला बोलले, तुला डायरेक्ट कसं बोलू, तुझ्या मनात काय आहे ते मला कसं माहिती. पण एक बरं झालं मला लागलं, त्यामुळे आपण एकत्र आलो. तेवढ्यात तो बोलू लागला, तू असंही बोलली असती तरीही आपण एकत्र झालो असतो. तू पडली आणि आता तुला किती त्रास होत आहे. मी बोलले, काही नाही, दोन तीन दिवसात ठीक होऊन जाईल. त्यावर तो बोलू लागला, तू खूप मस्त आहे. तू मला किस करू लागला आणि मग आम्ही एकमेकांना साथ देऊ लागलो आणि मजा घेऊ लागलो. तो माझ्यावर खूप प्रेम लुटत होता. आम्ही एकमेकांच्या मिठीत सामावून प्रेमाचा आनंद घेत होतो आणि या क्षणाला खूप सुंदर बनवत होतो. तो वर येऊन मनसोक्त प्रेम करत होता आणि मी पण मोहक आवाजाने आनंद घेऊ लागली होती. आता आम्ही एका वेगळ्या दुनियात पोहोचलो होतो. आता आम्हाला दोघांना काहीच कळत नव्हतं. आम्ही कुठ आम्ही काय करतोय, कुठं आहेत, कशावर लक्ष नाही. आम्ही फक्त प्रेमाच्या रंगात नाहत होतो. आम्ही दोघांनी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आनंद घेतला. जसा जसा दोघांचा मूड बनत होता तसे आम्ही एकमेकांना घट्ट मिठी मारत होतो. तो काही थांबायचं नाव घेत नव्हता. नको नको तो प्रकार आम्ही त्या दिवशी केला होता. त्याने मला त्याची बायको समजून वेगवेगळ्या रंगाने प्रेम करू लागला. जणू आम्ही स्वर्गातच आहोत असा आनंद घेत होतो. आम्ही आता शेवटच्या टोक्यावर पोहोचलो होतो. त्याने त्याच्या गरम बिंदीच्या पिचकाऱ्या माझ्या शरीरावर टाकल्या आणि मग आम्ही दोघी शांत झालो. आम्ही दोघं एकमेकांच्या मिठीत शिरून झोपलो होतो. संध्याकाळचे चार वाजले होते आणि मग प्रमोदने दोघांसाठी मस्त चहा बनवला. दोघांनी बेडरूम मध्ये बसून मस्त चहा पिला. आम्ही आता जेव्हा पण टाइम भेटत होता तेव्हा आम्ही असंच प्रेमाचे रंग एकमेकांवर उधळू लागलो.
आम्ही दोघे असेच मजा घेऊ लागलो. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढेही आपण अशीच भारी भारी इंटरेस्टिंग स्टोरी ऐकूया. स्टोरी आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या एक नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.